नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अनवाणी पायांनी घडलेला सर्व प्रकार ऐकून कला ही देवाच्या मंदिरामध्ये आलेली असते. देवी आईची घंटा ती वाजवत असते, खूप रडत असते. इतक्यात गुरुजी तिथे येतात. ते कलाला रडताना पाहतात आणि विचारतात की काय गं कला बाळा, काय झालं, तू का रडते आहेस, माझ्याकडे बघ बरं एकदा. तेव्हा कला खूप रडत असते. गुरुजींना म्हणते की हे बघा गुरुजी, आता सगळं काही संपलं आहे. कला सरोजने अद्वैतला जे काही सांगितलेलं असतं, डिवोर्स दे आणि मोकळा हो, वेळीच निर्णय घे, हे सर्व तिने ऐकलेलं असतं. त्यामुळे कला पूर्णपणे खचून गेलेली असते. गुरुजी कलाला म्हणतात की उठ, चल इकडे बस. कला आता डोळ्यातील पाणी पुसते आणि गुरुजींचं ऐकून ती उठते. तिथे साईडला स्टूल असतो, तिथे बसायला सांगतात गुरुजी. गुरुजी कलाला समजावून सांगतात की हे बघा गं, आयुष्यामध्ये अनेक संकटं येत असतात आणि ते संकट आल्याने आयुष्यही कायमचं संपत नसतं बाळा. त्या संकटांना सामोरं जायचं असतं, त्यावरती मात करायची असते कला. आणि हे सर्व मात करण्यासाठी आपल्याला स्वतःवर आणि देवी आईवरती विश्वास ठेवायला लागतो. आणि हे बघ, तुझा तर अंबाबाईवरती विश्वास आहे ना, तर मग झालं. सगळं दान जरी तुला उलटं पडल्यासारखं वाटत असेल तरी तू विश्वास ठेव. काही गोष्टी मात्र तू देवी आईवरती सोपून दे. हे बघ, कधी असं वाटतं ना आपल्याला आज सगळं संपल्यासारखं वाटतं, परंतु तेच उद्याला सगळं काही अगदी भरभरून देण्यासाठी हे सगळे संकट येत असतात. काळोख संपल्यानंतर पहाट येते, अमावस्यानंतर पौर्णिमा येते, मृत्यूनंतर जन्म हा होतोच आणि जन्मानंतर मृत्यू हा होतोच. बाळा, यालाच नियतीचे चक्र असे म्हणतात. आयुष्य मात्र आपल्याला कधी हे आश्चर्यचकित करील काही सांगता येत नाही. त्यामुळे कधी असं हरायचं नसतं. माणसाच्या प्रयत्नाने जे शक्य होत नसतं ते आईच्या चमत्काराने नक्कीच शक्य होत असतं, लक्षात ठेव. गुरुजींच्या या बोलण्याने आई अंबाबाईच्या आशीर्वादाने कलाला खूप मोठा आधार मिळालेला असतो. कला डोळ्यातील पाणी पुसते. इकडे गुरुजी कलाला तीर्थप्रसाद आणून देतात. कला म्हणते की कलाला म्हणतात की आपल्या माणसांना जप तू, काही झाले तरी त्यांची साथ मात्र सोडू नको, असं गुरुजी तिला म्हणतात. तेव्हा कला देवी आईला हात जोडते आणि गुरुजींना म्हणते की गुरुजी, हे सगळं आपल्या माणसांसाठीच जर सुरू असेल तर? मग गुरुजी म्हणतात की यश मात्र नक्की आहे, कारण शेवटी ही माणसंही आपलीच आहेत ना. कला देवी आईला हात जोडते, गुरुजींच्या पाया पडते, आशीर्वाद घेते आणि घराकडे निघते. देवी आईकडे बघत बघतच शेवटी ती घरी यायला निघते.